विठ्ठल भक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण पांडुरंगाचा सुंदर अभंग भजन घेऊन आलेलो आहोत त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका सकाळी उठून पाहते पाहते पती नाही मुले चालली शाळेला मुले चालली शाळेला लाव कशी कशी मी दर्शनाला कशी कशी मी दर्शनाला बघता बघता वाजले आठ बघता बघता वाजले आठ कपाटात साड्या तीनशे साट कपाटात साड्या तीनशे साठ तीनशे लागले साड्या शोधायला लागले साड्या शोधायला घायला येऊ कशी कशी निदर्शनाला येऊ कशी कशी बघता बघता वाजले अकरा बघता बघता वाजले अकरा भाजी पाल्याचा सर्व पसारा भाजी पाल्याचा सर्व सारा। लागले राजा शोधायला लागले राजा शोधायला येऊ कशी मी कशी दर्शनाला येऊ कश्री निदर्शनाला कशी कशी बघता बघता वाजले दोन मैत्रिणीचा आला फोन बघता बघता वाजले दोन मैत्रिणीचा चा आला फोन मैत्रिणीचा आला ओन लागले गप्पा मारायला लागले गप्पा मारायला येऊ कशी श्री दर्शनाला योपश कशी दर्शनाला म्हातारपणा झोपही नाही म्हातारपणात झोपही नाही लेख असून बोलत नाही लेख असून बोलत नाही, नाही। लागले मंदिर शोधायला लागले मंदिर शोधायला येऊ कशी निदर्शनाला येऊ कशी कशी निदर्शनाला येऊ कशी निदर्शनाला कशी म्हातारपनात वय झाल म्हातारपणात वय झाल देवा घरच बोलवणार देवा घरच बोलवणार यव कशी कश दर्शनाला यव कशी कश दर्शनाला रिका म्या जायाचे जयाचे रिका जायाचे हातान जयाचे योपशी कश दर्शनाला योग कशी कश दर्शनाला येऊ कशी क्रि दर्शनाला रिकाम का पन्नाई हाताला रिका पन्नाई हाताला एव खुशकशी निदर्शनाला एव खुशकशी निदर्शनाला धन्यवाद बागे राम कृष्ण